दैनिक संध्याच संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली कांद्याचा प्रश्न असेल आणि बिबट्याचा प्रश्न असेल सातत्यानं संसदेत मांडतो त्यासाठी भांडतोय आज दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम होत आहे शिवसेनेच्या बाबत काय झालं राष्ट्रवादी काँग्रेस बाबत काय झालं आपण सर्व पाहताय महाराष्ट्राचे दोनशे आमदार एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तिकीट वाटपासाठी धावळ्या दिलेल्या जातात मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला जात नाही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच मंत्री ही सातत्याने शिरूर मध्ये येतात पण आम्हाला दिवसा थ्री फेज लाईट द्या या मागणीवर काही बोलत नाही बिबट्याचा प्रश्न विषय कोणी ठोस भूमिका घेत नाही शु अशी टीका शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सरकारवर टीका केली आहे तसेच आता बळकट हाताळणं स्वाभिमानाची मशाल पेटून महाराष्ट्राच्या अस्मितेची तुतारी फुकायची आहे हीच सर्वांना विनंती तेरा मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा पुढील बटन दाबून आपला मतदान रुपी आशीर्वाद द्यावा असा आव्हान यावेळी अमोल कोल्हे यांनी केलंय काय बोलणार नाही उपस्थित असणारे सगळेच मान्यवर माझ्या आमदार आमचं मार्गदर्शक बाळासाहेब धांगड आमचे अनंतरावजी चौगुले बाजीराव शेटोले शरदरावजी लेंडे सुनीलजी मेहेर शरद अण्णा चौधरी सत्यशील दादा शेरकर तुषारभाऊ थोरात आणि मोहित भाऊ असतील धमाने त्यानंतर आमचे जे म्हणजे नियोजन म्हटलं का अंकुशवाचा नाद करायचा नाही हे पुन्हा एक दाखवून दिलंय म्हणजे बरकर फाट्यावर आल्यापासून संभाजीराजे तुम्ही सगळ्यांनी हे जे काही देखणं नियोजन केलंय अहो एवढी सगळी वाघ वाघासारखी माणसं सोबत असतील तर फल्या फल्यांच्या छाताना थडकी भरणारे असे तुम्ही सगळे वाद्या शोभनातही असेल वाघेता असेल विद्याताई भुजबळ असतील आपण सगळेजण फार काहीच बोलणार नाही तुम्ही जे स्वागत केलं तेव्हाच कळले फक्त उद्यापूरच नाही अख्ख्या जुन्नर तालुक्याचं ठरलंय तोतारीचं बटन दाबायचंय हे आपण सगळ्यांनी हे ठरवलंय कारण गेली पाच वर्ष तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून दिल्यानंतर आपण बघितलं सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली का कांद्याचा सा प्रश्न असेल प्रश्न असेल हे सातत्यानं आपण संसदेमध्ये मांडतोय त्याच्यासाठी भांडतोय आपल्या हक्कांसाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी भांडतोय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख राहुल भाऊ सुकाळे असतील आपण सगळ्यांनी हा जो विश्वास ठेवलाय या विश्वासाप्रती आज महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर दिल्लीच्या सरकारकडून महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचं काम होत आहे शिवसेनेच्या बाबतीत काय झालं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत काय झालं आपण बघतोय आणि महाराष्ट्राचे दोनशे आमदार दोन उपमुख्यमंत्री दो एक मुख्यमंत्री दहा वेळा तिकीट वाटपासाठी बाजीराव शेठ दिल्लीला जातात पण आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी बोलायला जात नाही महाराष्ट्रातले उपमुख्यमंत्री असतील मंत्री असतील सातत्यानं शिरूर तालुक्यात येतात पण आम्हाला दिवसात ही जी आमची मागणी त्याच्यावर कोण बोलत नाही प्रश्नाविषयी कोणी ठोस भूमिका घेत नाही आणि असं असताना आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राचा स्वाभिमान पेटून उठलाय आणि एकच करायचंय सत्यशील दादा बळकट हातानी बदांगे साहेब स्वाभिमानाची मशाल पेटवून अंकुशराव चौगले साहेब आपल्याला विनंती एवढंच सांगतो लहान लेकराला आई आईबापानं खांद्या उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय आज दिल्लीच्या संसदेत उभं राहून जेव्हा देशभरातली लोक संसदेत जे काय मानतोय त्याचं कौतुक करतात तेव्हा प्रत्येक वेळी तुमच्या प्रत्येकाचे आभार तुमच्या प्रत्येकाविषयीची कृतज्ञता मनात असते कारण तुम्ही खांद्या उचलून घेतलं म्हणून एक शेतकऱ्याचं लेकरू महाराष्ट्राचा स्वाभिमान जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि शिवजन्मभूमीची शान शेवटच्या श्वासापर्यंत कमी होऊ देणार नाही मी तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो कालच या परिसरात स्वर्गीय आपले बबनदादा कुलवडे यांच्या सेवा ट्रस्टच उद्घाटन झालं काल खरं तर खेड तालुक्यामध्ये दौरा होता त्यामुळे येऊ शकलो नाही कैलासवासी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण हे जे उत्स्फूर्त असं स्वागत केलंय एकच सांगतो महाराष्ट्रभर फिरायचंय आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद चंद्रजी पवार साहेबांचा विचार घेऊन फिरायचंय पण लेंडे साहेब ज्याचा बालकिल्ला मजबूत असतोय त्याचा गड मजबूत असतोय ज्याचा गड मजबूत अंकुश आणि आपल्या सर्वांना विनंती तेरा मे ला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा आपला आशीर्वाद द्या एवढीच कळकळीची विनंती धन्यवाद जय शिवराय संध्यासाठी प्रतिनिधी नयन डुमरे ओतूर महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा